त्र्यंबकेश्वर येथे चेंगराचेंगरीची स्थिती, प्रशासनाच्या हलगर्जीपणावर नागरिकांचा तीव्र संताप, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी, आंदोलनाचा इशारा. त्र्यंबकेश्वर येथे दुसऱ्या श्रावण सोमवारी भाविकांची प्रचंड गर्दी, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे चेंगराचेंगरीची स्थिती. दुसऱ्या श्रावण सोमवारी त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची प्रचंड गर्दी उसळली, ज्यामुळे चेंगराचेंगरीसारखी स्थिती निर्माण झाली होती. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली असली तरी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती होती. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, देवस्थान ट्रस्टचे सचिव, तहसीलदार संचेती तसेच पोलीस प्रशासनाची निष्क्रियता आणि गैरव्यवस्थापनावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ व्हायरल होत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. याबाबत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देखील या घटनेचे व्हिडिओ पाठवण्यात आले आहेत. त्र्यंबकवासियांनी आणि भाविकांनी प्रशासनाला तात्काळ कारवाई न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. शहरातील पार्किंग व्यवस्थापन, रस्त्यांची दुरवस्था आणि बेकायदेशीर बांधकाम यासारख्या समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. मुख्याधिकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई न केल्यास त्र्यंबकेश्वर शहरात मोठे आंदोलन होण्याची शक्यता आहे.
आज दिनांक 12/8/2024 सकाळी 7 वाजेच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालय येथे गेट बंद असल्याने सदरचा रस्ता हा रहदारीचा असल्याने मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जमलेली होती. फोन करूनही प्रशासन देखील कोणतेही हजर झाले नाहीत. त्यामुळे गेटला लावलेले लॉक तोडून सदर गेट आम्ही उघडले, अन्यथा तेथे चेंगराचेंगरी होऊन एखादी घटना घडली असती. त्र्यंबकेश्वर हे नेहमी प्रशासनाच्या निष्काळजीमुळे वारंवार घटना घडतात. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अन्यस्थ ठिकाणी केलेली पार्किंग याकडे नगर प्रशासनाचे नेहमी दुर्लक्ष असतं. अक्षय नारळे, सामाजिक कार्यकर्ते, त्र्यंबकेश्वर.
वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.